उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मराठी मातीतल्या माणसाला कसं जगावं हे शिकवल्यानंतर ज्यांनी या मराठी मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं झुंजावं, कसं लढावं हे शिकवलं ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या विचार मंचावर उपस्थित असलेले मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई पाटील, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोजजी आखरे पाटील, कार्याध्यक्ष अर्जुनजी तनपुरे साहेब, सर्व मान्यवर, खात्री पटली असेल समोर कुठलाही कागद नाही, माझी माणसं आहेत, नावं मला माहीत असणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मगाशी मनोज भाऊंच्या भाषणानंतर मला खरं तर शिवजन्मोत्सवाचं एक वेगळं रूप कळलं. पण या शिवजन्मोत्सवाला मी येण्यासाठी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मी कोणत्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला आलो नाही. या शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी मी कोणत्याही संघटनेच्या जिल्हाध्यक्षाच्या कार्यक्रमाला आलो नाही. पण या कार्यक्रमाला येण्याचं फार महत्वाचं कारण आतापर्यंत आवाजावरून कळलं असेल की डॉक्टरांनी खरं तर व्हॉइस रेस्ट सांगितलेली, आवाज वापरायचा नाही असं सांगितलंय, तरी सुद्धा आलो. कारण या कार्यक्रमाला येण्याचं कारण महत्वाचं असं होतं, एका हाडाच्या सामाजिक कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला येणं गरजेचं होतं आणि तो कार्यकर्ता म्हणजे धनंजय सूर्यवंशी. कारण मला वाटतं गेली 2 वर्ष धनुभाऊ आपण बोलतोय, या कार्यक्रमाला यायला पाहिजे, या कार्यक्रमाला यायला पाहिजे. गेल्या वर्षी शिवजन्मोत्सवाला येता आलं नाही, त्यानंतर गेल्या वर्षीपासून त्यांनी पाठपुरावा सुरू ठेवला होता, काही करून या वर्षी यायला पाहिजे. मधल्या काळात शूटिंगचे अनेक दडपणं असतात, अनेक प्रेशर्स असतात, ही सगळी प्रेशर्स झाल्यानंतर सुद्धा त्यांना सांगितलं येता येईल असं वाटत नाही, चॅनलच्या काही अडचणी असू शकतात. त्यानंतरही एक माणूस ठामपणे सांगतो की मला काही माहीत नाही, मला आतला आवाज सांगतोय तुम्ही येणार आहात. आणि मला वाटतं धनुभाऊ तुमचं स्वप्न ते पूर्ण झालेलं आहे. इथं तुमच्या समोर तुमच्या कार्यक्रमामध्ये शिवजन्मोत्सवासाठी आलेलो आहे आणि हे करून तुम्ही एक वेगळा योग साधलेला आहे आणि अनेकांच्या कपाळावर आठ्या चढलेल्या आहेत.
म्हणजे वारंवार डॉक्टर अमोल कोल्हे वेगवेगळ्या व्यासपीठांवर दिसत असताना लागोपाठच्या दोन कार्यक्रमांमध्ये एकाच व्यासपीठावर दिसायला लागला, एकाच विचारमंचावर दिसायला लागला, म्हणून अनेकांच्या कपाळावर नक्की आठ्या चढलेल्या असू शकतात. पण प्रामाणिकपणे सांगतो, जिथं जिथं महाराजांचा विचार पुढे नेण्याचं काम केलं जातं, जिथं जिथे महाराजांचा भगवा खांद्यावर घेतला जातो, तिथं तिथं अमोल कोल्हे फक्त माणूस बघतो, तो संघटना बघत नाही, तो पक्ष बघत नाही, माणूस महत्वाचा असतो. कारण माझ्या महाराजांनी शिकवलंय, जर मावळे निर्माण झाले तर स्वराज्य उभं राहतं. आणि त्या स्वराज्य उभं राहण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलंय त्या स्वराज्याचं सुराज्य निर्माण करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाताना कुठंतरी कोणाच्या तरी काळजातला, कुणाच्या तरी उरातला मावळा अजून सुद्धा महाराजांच्या साधेला प्रतिसाद देईल या आशेपोटी अशा सगळ्या कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून जात असतो. मगाशी आदरणीय खेडेकर साहेबांनी बोलताना सांगितलं, शिव जयंती उत्सवाचा किंवा तारखेचा एक वाद हा सोडवण्यात रेखाताईंचा एक मोठा हात होता. येताना जेव्हा कार्यक्रमासाठी निघालो, नांदेडच्या कार्यक्रमासाठी निघालो, त्यानंतर मला विचारण्यात आलं की नक्की कुठला कार्यक्रम? मी म्हटलं शिवजयंतीचा कार्यक्रम. समोरच्याने कुत्सित हसून मला विचारलं, पण शिवजयंती तर 19 तारखेला कालच झाली ना, आणि नक्की किती शिवजयंत्या साजऱ्या करायच्या? तारखेची करायची, तिथीनुसार करायची, की तिकडं पश्चिम महाराष्ट्रात आमच्याकडं अक्षय तृतीयेला एक वेगळी साजरी केली जाते ती करायची? शांतपणे त्याच्याकडे बघितलं आणि त्याला सांगितलं, 2 3 4 5 कशाला मोजता, 365 दिवस शिवजयंती साजरी करा. जर महाराजांचा विचार, जर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रत्येक मावळ्याच्या मनात जागा होणार असेल तर 1 2 3 4 नाही 365 दिवस शिवजयंती साजरी करा. आणि आज ते स्वरूप ठिकठिकाणी दिसायला लागलंय आणि एक वेगळी जबाबदारी तुमच्या माझ्या खांद्यावर येऊन पडली. आज शिवजयंती साजरी केली जाते, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या तारखेला केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचा उत्सव, माझ्या घरातल्या माणसाचा, माझ्या देवाचा उत्सव म्हणून तुमच्या माझ्यासारखा प्रत्येक मावळा त्यामध्ये सहभागी होतो आणि त्याच वेळी कुठंतरी त्याला गालबोट लागतं. परवाच मला आज सकाळीच मला एक गृहस्थ भेटले होते, त्यांनी सांगितलं शिवजयंती सोहळा होता आणि डीजेच्या मोठ्या भिंती लावल्या होत्या. मगाचे खेडेकर साहेब, मला आवडलं जेव्हा तुम्ही सांगितलं की लोकांचे हात सक्षम आहेत टाळ्या वाजवण्यासाठी, उगाच स्पीकरच्या भिंती वाजवू नका. आणि हेच एक दुर्दैवी चित्र जे दिसतं, शिवजयंती सोहळा जेव्हा केला जातो तेव्हा महाराजांचा ट्रॅक्टरवर एक फोटो ठेवला जातो, एक पुतळा ठेवला जातो, समोर डिस्कोचे लाईट लावले जातात, डीजेच्या भिंती उभ्या केल्या जातात आणि फक्त ढना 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 वाजवत कपाळाला चंद्रकोर लावली, दाढी वाढवली आणि गळ्यात प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्वबंदिता शाहसुनो शिवसैस्या मुद्रा भद्राय राजतेचं लॉकेट घातलं म्हणून महाराज आपल्या अंगात येत नाहीत. अशी जर शिवजयंती साजरी होणार असेल तर ही शिवजयंती साजरी करू नये अशा प्रामाणिक मताचा मी आहे. जर शिवजयंती साजरी करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची जयंती करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांची जयंती करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो एक महत्वाचं स्वप्न दाखवलं म्हणजे संपूर्ण जगाच्या इतिहासाला पडलेलं कोडं आणि हिंदुस्थानच्या मातीला पडलेलं सुरेख स्वप्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मगाशी आदरणीय प्रबोधनकार ठाकरेंच्या एका वक्तव्याचा उल्लेख मनोज भाऊंनी केला. त्या वक्तव्याची एक दुसरी बाजू फक्त सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज एका पारड्यात आणि 33 कोटी देवांची नावं एका पारड्यात, याचं कारण असं आहे की सर्वसामान्य या 33 कोटी देवांपैकी कोणी माणसाच्या जन्माला आलं होतं असं माझ्या ऐकिवात नाही, पण माझा राजा माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं, याचं एकमेव द्वितीय जगातलं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा अंश तुमच्या प्रत्येकात आहे, तुमच्या प्रत्येकाच्या रक्तात आहे, तुमच्या प्रत्येकाच्या श्वासात आहे. तुम्ही साधे सुधे नाही, तुम्ही गेल्या जन्मी काय केलं तुम्हाला माहित नाही, तुम्ही या जन्मी काय करणार हे मात्र तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही नशीबवान आहात की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्माला आलात. ही घोषणा दिल्यानंतर ज्या नरड्यातून जय भवानी म्हटल्यानंतर जय शिवाजी निघणार नाही, छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय म्हणणार नाही, असं नरडं महाराष्ट्रात कुठेही आढळणार नाही. मग असं नरडं जर महाराष्ट्रात नसेल तर ते नरडं ज्या शरीरात आहे, ते नरडं ज्या देहात आहे, त्या देहाने नक्की छत्रपतींचा आदर्श मनाशी ठेवला पाहिजे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श हा होतो की आपण कोणत्या घरात जन्माला येणार, आपण कोणत्या मातीत जन्माला येणार हे नक्कीच आपल्या हातात नसतं, पण जन्माला आल्यानंतर माणसानं कर्तृत्व असं गाजवावं की आपण आपल्या घराचं आणि आपण आपल्या मातीचं पांग फेडावं, असं कर्तृत्व गाजवावं. हा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी घालून दिला. आणि म्हणून प्रामाणिकपणे वाटतं, जेव्हा शिवजयंती साजरी करायची तेव्हा या आदर्शाची शिवजयंती साजरी व्हावी.
नक्की कुठं आपण थांबतो, कुठं आपण अडलोय? मागे वीर शिवाजी नावाची एक मालिका होती हिंदीमध्ये. ती मालिका जेव्हा मी करणार तेव्हा मला पश्चिम बंगालमधल्या एका फार मोठ्या पत्रकाराचा फोन आला होता, प्रतिनिधीचा फोन आला होता आणि त्यांनी मला विचारलं होतं की अच्छा, आप शिवाजी महाराज का रोल करोगे तो आपका गेटअप क्या होगा? मी खरं सांगतो, त्या दिवशी मला शरम वाटली स्वतःची. मला शरम वाटली स्वतःची की इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आम्ही एकमेकांची डोकी फोडायला तयार होतो, इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आम्ही वेगवेगळ्या वाटा निर्माण करायला लागतो, इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हे खरं की ते खरं, हे खोटं की ते खोटं याचे वाद घालत बसतो. आणि 350 वर्षांनंतर सुद्धा आम्ही साधे महाराष्ट्राच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदुस्थानाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवू शकलो नाही, याची कुठंतरी शरम वाटली. आणि हे जर पोचवायचे असतील तर म्हणून म्हणतो, व्यक्ती पूजेपेक्षा विचारांची पूजा बांधायला सुरुवात करा. व्यक्ती पूजेपेक्षा प्रत्येक आदर्श आजपासून स्वतःच्या मनात भिनवायला सुरुवात करा. जेव्हा उत्तर भारतात जातो, उत्तर भारतात आवर्जून सांगितलं जातं की आज महाराष्ट्रातली माता भगिनी जेवढी सुरक्षित आहे, म्हणजे मगाशी सत्कार करताना खरोखर एक वेगळं समाधान होतं की माझ्या माता माऊल्या येऊन मला आशीर्वाद देतायत, माझ्या माता माऊल्या येऊन माझं कौतुक करतायत. माता भगिनींचं कौतुक जेव्हा होतं तेव्हा खरोखर एक आवर्जून उत्तर भारतात मला सांगितलं जातं की जेव्हा आम्ही महाराष्ट्रात जातो तेव्हा महाराष्ट्रात असलेली रात्री 8 वाजता, रात्री 9 वाजता सुद्धा महाराष्ट्रात स्त्री रस्त्यावरून जाऊ शकते, तिला निर्भयता वाटते. तुमच्या प्रत्येकाच्या मनात आणि महाराष्ट्राच्या मातीत आजही छत्रपती शिवाजी महाराज जागे आहेत, आजही हा संस्कार जागा आहे. याचं हे द्योतक आहे की आजही महाराष्ट्रातल्या माता भगिनींना सुरक्षितता वाटते. आणि मग दुसरा प्रश्न लगेच पडतो की जर या मातीत अजूनही हा संस्कार जागा आहे, जर या मातीत अजूनही परस्त्रीला माता मानण्याचा संस्कार जागा आहे, तर माझे पत्रकार बंधू आहेत त्यांना पुन्हा पुन्हा पेपरामध्ये कुठेतरी स्त्रीवर अत्याचार झाल्याची बातमी का छापावी लागते? आणि म्हणून हे सांगण्यासाठी सगळ्या विचारमंचांवर, सगळ्या व्यासपीठांवर जावं लागतं की छत्रपती शिवाजी महाराज केवळ व्यक्ती राहिली नाही, छत्रपती शिवाजी महाराज हा आता विचार झालाय, छत्रपती शिवाजी महाराज हा एक संस्कार झालाय. आणि हा संस्कार तुमच्या कच्च्या बच्चांपर्यंत पोहोचवा, तुमच्या तरुणाईपर्यंत पोहोचवा. हा जर पोहोचला तर आतापर्यंत तुम्ही मनोज भाऊ तुम्ही बोलात, खेडेकर साहेब तुम्ही बोलात, एक जागवण्याचं काम वेगवेगळ्या माध्यमातून केलं गेलं आणि आता कसोटीचा काळ आलाय. कसोटीचा काळ अशासाठी की झोपी गेलेला जाग करता येतं, जाग झाल्यानंतर त्याला विधायक वाटेवर लावणं हे फार महत्वाचं असतं आणि ती एक फार मोठी नैतिक, सामाजिक आणि राजकीय जबाबदारी तुम्ही खांद्यावर घेतली, त्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. उद्या कदाचित निवडणुकीच्या रिंगणात माझ्या खांद्यावर वेगळ्या राजकीय पक्षाचा ध्वज असताना समोरासमोर सुद्धा येऊ, पण कदाचित म्हणालोय, कारण आता सकाळी बारामतीमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स होती. उद्यापासून शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग आहेत म्हणून तिथे प्रेस कॉन्फरन्स होती आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की मध्यंतरी एक सिनेमा आला होता नायक नावाचा, अनिल कपूर यांनी अभिनय केला होता आणि एक पत्रकार एका दिवसाचा मुख्यमंत्री होतो आणि त्यानंतर ते जे काही हे होतं तो त्यावर तो सिनेमा होता आणि त्या पत्रकार बांधवांनी मला विचारलं, तुम्ही आता महाराजांची भूमिका केली, तुम्ही आता संभाजी महाराजांची भूमिका केली, जर तुम्ही एका दिवसाचे मुख्यमंत्री झालात तर काय करणार? त्यांना दिलेलं उत्तर उद्बोधक आहे, समजून घ्या. उत्तर बऱ्याच मेखा लपलेल्या असू शकतात उत्तरामध्ये. त्यांना मी सांगितलं, जी व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा विचार आत्मसात करते, तो विचार आत्मसात करून भूमिका करते, ती व्यक्ती जर तर या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. करायचं असेल तर करून दाखवायचं, नाही तर त्या वाट्याला जायचं नाही, इतकं सोपं काम असतं. आणि म्हणूनच पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धनंजय भाऊ, तुम्हाला तुमच्यासाठी खेडेकर साहेबांनी आवाहन केलंय, तुमच्यासाठी राजकीय आवाहन करू शकणार नाही, पण तुमच्यासाठी जरूर एक गोष्ट सांगेल की तुमच्यातली ही चिकाटी, तुमच्यातला हा पाठपुरावा, तुमच्यातली ही मेहनत, तुमच्यातली ही सामाजिक कार्य करण्याची तळमळ ही कायम अशीच ठेवा. आई जगदंबा यश द्यायला समर्थ आहे. या शिवजन्मोत्सवाच्या दिवशी तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा अहमदपूरला पुढच्या कार्यक्रमाला जायचंय, तिथून बारामतीला रवाना व्हायचंय, त्यामुळे रजा घेतो. जय शिवराय, जय जिजाऊ.